कोपरगाव शहरातील स्टेशन रोडवरती मोठ्या प्रमाणात खडी पसरलेली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून ही खडी पसरलेली असल्यामुळे अनेक दुचाकी स्वार या ठिकाणून पडत आहे, छोटे मोठे अपघात होत आहे, अनेक जण जखमी होत आहे. आपण बघतोय सदर रस्त्याचे जे अ, औद्योगिक वसाहतीला जाणारा रस्ता आहे, याचे रस्त्याचे काम काही दिवसांपूर्वी झाले आणि अ, सदरची खडी मोठ्या प्रमाणात आता निघू लागलेली आहे आणि तीच खडी या स्टेशन रोड रोडवर पसरत असल्याने अ, या ठिकाणी रोजचेच अपघात घडत आहे. मी कॅमेरामॅनला सांगेल की ही जे, जे म- डांबरी रस्त्यावरची दृश्य आहे ती आमच्या प्रेक्षकांना दाखवावी. आणि अ, आपण जर बघितलं तर ज- हा स्टेशन रोड रस्ता जे आहे अत्यंत महत्त्वाचा आणि रहदारीचा रोड आहे. याच ठिकाणाहून अ, संजीवनी कॉलेज असेल, गोदावरी दूध संघ आहे, अ, सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखाना पुढे आहे, त्याचबरोबर रेल्वे स्टेशन आहे आणि औद्योगिक वसाहतीमध्ये अनेक कारखाने आहे. औद्योगिक वसाहतीला जाणारा हा रस्ता आणि या कॉर्नरवरतीच अ, तर या टर्नवरतीच जे आहे मोठ्या प्रमाणात खडी पसरलेली आहे, मोठी खडी आहे. रस्त्यावरती ही सगळी सगळी खडी पसरलेली असल्याने दुचाकी सवार पडत आहे. त्याचबरोबर अ, जे मोठे वाहन आहे, ज्यावेळेस वाहन अ, वेगाने या ठिकाणी अ, पास होतो, हीच खडी अ, परिसरातील दुकानदारांच्या दुकानामध्ये उडत आहे आणि अ, अनेकांना देखील इजा देखील झालेली आहे. त्यामुळे ही जबाबदारी कुणाची, रस्त्यावरती जी पसरलेली खडी आहे ती स- बाजूला कोण करणार, असाच या ठिकाणी प्रश्न उपस्थित होतो आहे. सर्वसामान्य जनतेला या खडीचा त्रास होतोय, परंतु याकडे कोणीही लक्ष द्यायला तयार नाही. नेमकी सदरची अ, रस्त्यावर पसरलेली खडी बाजूला करण्याची जबाबदारी कोण घेणार, असाच प्रश्न या ठिकाणी नागरिकांकडून उपस्थित केला जात आहे. आता तरी प्रशासन जागे होऊन सदर रस्त्यावरची खडी हटवणार का, हेच पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन जावेद सय्यदसह मोबिन खान, my news, Kopargaon.